शेतकऱ्यांना थेट लाभ उद्या एक जुलैपासून लागू, नवीन नियम, अनुदान, विशेष तरतूद. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. एक जुलैपासून राज्यात लागू. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. अर्थसंकल्प या ठिकाणी जाहीर करण्यात आला होता. शेतकऱ्यांसाठी विशेष तरतूद करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांना जो लाभ आहे उद्या एक तारखेपासून शेतकऱ्यांना मिळण्यास सुरुवात होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस करता चाळीस तालुक्यामध्ये या ठिकाणी दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचा लाभसुद्धा आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतीच्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी नागपूर विभागामध्ये चाचणी केलेली ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू करणार असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. गाव तिथं गोदाम योजना राबवणार. पहिल्यांदा शंभर ठिकाणी गोदामाची या ठिकाणी निर्मितीसुद्धा होणार आहे. कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना खरीप पणन हंगाम सन दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये दोन हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचं या ठिकाणी अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. आता एक जुलै दोन हजार चोवीसपासून गाय दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत झालेल्या व्यक्तींना वीस लाखाच्या ऐवजी पंचवीस लाख रुपये आर्थिक मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. शेतकऱ्यांवरील वीज बिलाचा भार उचलणार. राज्यातील चव्वेचाळीस लाख सहा हजार शेतकऱ्यांच्या सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज या ठिकाणी पुरवली जाणार आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. एक तारखेपासून आता राज्यात याला सुरुवातसुद्धा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.